टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार चोवीसच्या हाय व्होल्टेज सामन्यात भारतानं पाकिस्तानचा सहा धावांनी पराभव केला. नाणेफेक गमावून देखील भारतानं विजय मिळवल्यामुळं हा विजय फार खास आहे. भारतानं पाकिस्तानसमोर फक्त एकशे वीस धावांचं आव्हान ठेवलं होतं. पाकिस्ताननं देखील चांगली सुरुवात केली होती, मात्र भारतीय गोलंदाजांनी पॉवर प्लेनंतर दमदार गोलंदाजी केली. भारताकडून जसप्रीत बुमराहनं चार षटकात फक्त चौदा धावा देत तीन तर हार्दिक पांड्यानं दोन विकेट्स घेतल्या. मात्र सामन्याचा टर्निंग पॉईंट हा जसप्रीत बुमराहचा मोहम्मद रिझवानला टाकलेला भन्नाट बॉल ठरला. त्यानं एकतीस धावा करणाऱ्या रिझवानची दांडी गुल केली आणि पाकिस्तानचे रन रेट ड्रॉप झालं. जर रिझवान टिकला असता तर भारतासाठी हा सामना जिंकणं अवघड झालं असतं. बुमराहच्या या विकेटसोबतच भारताच्या विजयाची काही ठराविक कारणं आहेत. ही कारणं नेमकी कोणती जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर पहिलं कारण म्हणजे फिअरलेस बॅटिंग. भारतानं वीस षटकात सर्व बाद एकशे एकोणीस धावा केल्या. त्यानंतर चाहते भारतानं खराब फलंदाजी केली असं निश्चित म्हणणार. मात्र न्यूयॉर्कच्या खेळपट्टीवर यंदाच्या वर्ल्ड कपमध्ये सरासरी एकशे तीन धावा झाल्या होत्या. भारताने त्यापेक्षा जास्त धावा केल्या होत्या. भारताने चेंडू नवा असताना भराभर धावा करून घेतल्या. त्यानंतर पाकिस्तानने चेंडू थोडा जुना झाल्यावर वर्चस्व गाजवलं. आधीच अस्मान उस-, उसळी घेणाऱ्या पिचवर पावसामुळे चेंडू जास्तच थांबून येत होता. त्याचा फायदा पाकिस्तानी गोलंदाजांनी चांगल्या प्रकारे घेतला. भारताने जर मधल्या फळीत अजून वीस तीस धावा केल्या असत्या तर सामना एकतर्फी झाला असता. मात्र भारताची मधली फळी पत्त्याच्या बंगल्याप्रमाणे कोसळली. भारतानं अवघ्या सात धावा चार फलंदाज गमावले. भारताच्या फलंदाजीत ऋषभ पंतची खेळी खास ठरली. त्यानं सातत्यानं मोठे फटके मारण्याचा प्रयत्न केला. त्याला अनेक वेळा जीवदान मिळालं. मात्र पंतच्या याच एकतीस चेंडूत केलेल्या बेचाळीस धावांमुळे भारत पाकिस्तानसमोर बॉल टू रनचं टार्गेट ठेवू शकला. पंतनंतर भारताकडून फक्त रोहित शर्मा आणि अक्षर पटेलचं दुहेरी आकडा गाठू शकले. दुसरं म्हणजे रोहितचे बॉलिंग चेंजेस. फलंदाजीत धावा थोड्या कमी झाल्या असत्या तरी त्याची कमी रोहितनं बॉलिंग चेंजेसवरती केली. त्यानं भारताच्या गोलंदाजांना छोटे स्पे-, स्पेल दिले. त्यामुळे पाकिस्तानचे फलंदाज भारताच्या एकाही गोलंदाजासमोर सेट झाले नाही. भारतानं देखील पॉवर प्ले नंतर पाकिस्तानी फलंदाजांवर वर्चस्व गाजवलं. रोहितनं जसप्रीत बुमराहची षटकं टाकून ठेवली. त्याला माहीत होतं की सामना दिसतो तितका सरळ नाही. स्लॉग ओव्हरमध्ये बुमराहची गरज लागणार आहे. ज्यावेळी चेंडू जुना झाला आणि खेळपट्टीवर चेंडू थांबून येऊ लागला त्यानंतर बुमराहनं पाकिस्तानी फलंदाजांच्या मुसक्या आवळल्या. रोहितनं आपल्या फिरकीपटूंना देखील खुबीनं वापर केला. तिसरं कारण म्हणजे ठराविक अंतराने घेतलेल्या विकेट्स. पाकिस्तानने चांगली सुरुवात करण्याचा प्रयत्न केला तरी भारतानं त्यांचे रन रेट नियंत्रणा-, नियंत्रणामध्ये ठेवले होते. पाकिस्ताननं दहा षटकात दोन बाद सत्तावन्न धावा केल्या होत्या. जरी पाकिस्तानकडे सामन्यावरती पकड निर्माण केली असं वाटत असलं तरी खेळपट्टीवर नूर पाहता दहा षटकानंतर धावा करणं तितकं सोपं नव्हतं. भारतीय गोलंदाजांनी पाकिस्तानला मोठी भागीदारी रचू दिली नाही. भारतानं ठराविक अंतराने विकेट्स घेत पाकिस्तानला सतत दबावाखाली ठेवलं. नव्या फलंदाजाला या खेळपट्टीवर जम बसवणं जिगरीचं काम होतं. जसप्रीत बुमराहनं जर बाबर आझम, मोहम्मद रिझवान, इफ्तिकार अहमद यांची विकेट्स घेत पाकिस्तानला मोठे मोठे धक्के दिले. पांड्यानेही आपली भूमिका चोख पार पाडत शाबाद आणि जमानची शिकार घेतली. मोहम्मद रिझवानला विकेट्स घेण्यात यश आलं नाही, मात्र त्यानं चार षटकात फक्त एकोणीस धावा देत सपोर्टिव्ह रोल उत्तम प्रकारे निभावला.
चौथं म्हणजे स्लॉग ओव्हरमध्ये टिचून मारा. भारतानं सामन्यावरती खरं नियंत्रण पंधरा षटकानंतर ठेवलं. रोहितनं खुबीने सीमारेषेवर फिल्डिंग लावली, त्याला अनुसरून गोलंदाजांनी गोलंदाजी केली. पाकिस्तानला षटकार चौकार तर सोडाच, दुहेरी धावा घेण्यापासूनही रोखलं. भारतानं बॉल आणि रन्स यांच्यातील अंतर वाढवलं, त्यामुळे पाकिस्तानच्या गोटात पॅनिक निर्माण झाली आणि त्यांचे एका पाठोपाठ एक शिलेदार पॅव्हिलियनमध्ये गाठू लागले. पाचवं म्हणजे कमी कॅच सोडणं. भारतानं बाबर आझम आणि मोहम्मद रिझवानला जीवदान दिलं होतं. मात्र पाकिस्तानच्या तुलनेत भारताने फक्त दोन कॅच सोडले. पाकिस्तानने एकटा ऋषभ पंतचे तीन कॅच सोडले. अर्शदीपला देखील जीवनात जीवदान दिलं, याचा फायदा भारताला झाला. पंच बेचाळीस धावांच्या खेळीपुढे भारतानं एकशे एकोणीस धावा उभारल्या. भारतानेही दुसऱ्या सुरुवातीला कॅच सोडले, मात्र ऋषभ पंत आणि अर्शदीप सिंगने दबावाच्या वेळी झेल पकडत पाकिस्तानला पराभवाच्या खाईत लोटलं आणि अशा प्रकारे पाकिस्तानचा दणदणीत पराभव करत भारतानं विजय मिळवला. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.